सो आम्ही आलो रामन खायला आणि पहिल्यांदा आम्ही ट्राय करणार आहोत. तर मी नूडल्स मागवले होते आणि त्यांनी रामन डिश मागवली होती. शरण्या, तुला आवडली?
येस.
सो हिला आवडलं.
सो नाईस.
येस.
मी ओव्हरफुल झालेली, पण मी स्टील खाल्लं.
आणि इकडे
मला तो रील आठवला परेश रावलचा, ज्याच्यामध्ये तो बोलतो ना, "ये कहा लाया? मैं लाया? साला तू लाया मेरे को यहाँ पे."
तर हा माणूस आता माझ्यावरती आलाय की हे बघा, एवढं फुल बाउल मधलं अर्धा संपलंय, हिनी अर्धा खाल्लंय आणि
नाही, पण ओव्हरऑल चांगलं असतं, पण आज ते खूप खारट आहे, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम झाला. पण बाकीचं बाकीचं सगळं संपलंय, फक्त हा जो होता त्याच्यामध्ये मीठ जास्त आहे, पण मे बी त्यांना लोकांना सवय असेल तशी, पण मला तरी
खारट पण नव्हतं.
इंडियन आहे म्हणून टाकलं वाटतं त्यांनी.
असेल काहीतरी, होतं ना कधी कधी, त्यांच्याकडे पण होत असेल, पण खूप खारट होतं. बाकीचं सगळं ठीक होतं, पण हा खूपच अति.
चांगला होता.
आता तुम्ही सांगा मला, परत सांगा रेस्टॉरंट चूज कर म्हणून.
कोपऱ्यापासून हात जोडते, कोपऱ्यापासून.